Welcome to Balchamu.
नमस्कार मित्रांनो, मी आंबा राजा, सर्व फळांचा मीच बादशहा राजा. हिरवागार झाडावर लपून बसतो, पक्व झाला की गोडसर हसतो. पिवळा रंग रसदार देह, जे खातील ते म्हणतील वाह रे मेह. कोण म्हणतं मी फळांचा राजा नाही? उन्हाळा आला आणि मी घराघरात पाहुणा म्हणून येई. आंबा आंबा राजा आमचा, गोड गोड रस त्याचा. मीच आहे संत्री छोट, गोडसर आणि खट्याळ. माझ्या रसात आहे ताकद, थेट देतो विटॅमिन सीचा कमाल. मी कलिंगड गोड रसदार, गरमी आली की मी येतो राजा, रसदार गोड मी आहे समजा. व झाकून काळी बिनी, आतमध्ये गुलाबी गोडी. गरमीत मी राजा भारी. सफरचंद आहे माझं नाव, फळामध्ये भारी माझं ठाव. रोज खाल्लं की आजार नाही, आरोग्य राखतो मीच काही. फळं खाल्ली की अंगात येते बळ, नको औषध नको त्रासांचा चळ. विटॅमिन्स देते फळं दररोज, खाल्लं तर राहशील फिट अन मौज. व्हिडिओ संपला पण धमाल अजून बाकी आहे. मग अशीच रोज धमाल, गाणी, गोष्टी आणि शिकण्याच्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.